स्वागत आहे तुमचं the Marathi Shivan class Vandana फॅशनमध्ये. आपण आज मुंडा कसा मोजायचा ते बघूयात. प्रत्येक साईजचा ब्लाऊज असू द्या, कुठल्या साईजला मुंडा किती घ्यावा हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण नेहमी हा जर मुंडा आपला व्यवस्थित आला तरच आपला ब्लाऊज इथं व्यवस्थित बसतो, नाही तर इथं चुना पडतो किंवा वरच्या साईडला ओढल्यासारखं होतं. तर आपण आता परफेक्ट मुंड्याचं माप ब्लाऊजच्या मापावरून कसं काढायचं, मुंड्याला परफेक्ट आकार कसा द्यायचा ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या किंवा कुठल्या प्रकारचा, सेम अशाच पद्धतीने मुंड्याचा आपल्याला लांबी मोजून घ्यायची आहे आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर बघा, आपला ब्लाऊज हा आहे, आपण असं व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्ही उंची घ्यायचं आहे, बाकी सगळे माप ब्लाऊजनुसार टाकायचे आहेत. मुंडा फक्त कसा काढायचा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मुंड्याचं माप जे आहे ते आपल्याला बघा, हा ब्लाऊज व्यवस्थित असा ठेवायचा आहे सरळ, बाही थोडी वरच्या साईडला करायची आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला हे असं क्रॉस सरळ टेप धरायचा आहे, क्रॉस नाही धरायचा, सरळ टेप धरायचा आहे. आणि हे खा काखेतला जो जॉईंट आहे, आपण बाही जॉईंट केलेला आणि हा पार्ट जॉईंट केलेला तो किती आहे बघून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं जे आहे ते आपलं पाच इंच आलेलं आहे. तर पाच इंच आलेलं आहे, बरोबर आपलं हे पाच इंच आहे. पाच इंच आलेलं आहे तर ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, जेवढा आपला हा मुंडा येईल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचा आहे. आणि असं क्रॉस मोजायचं नाही. आता मी जसं दाखवलं त्याप्रमाणे ब्लाऊज सरळ ठेवायचा. शोल्डरपासून हे जे आपले जॉईंट आहे दोन्ही बाही जॉईंट आणि समोरचा पार्ट जो जॉईंट आहे तो आपल्याला बघून घ्यायचा आहे. किती आलेला आहे, पाच. अर्धा इंच मिक्स करायचं. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असतो सेम ह्याच पद्धतीने घ्या आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करा. तर आता आपला मुंडा किती आहे, साडेपाच. तर आपण आता अगोदर आता मी तुम्हाला इथं बेसिक माप टाकून सांगत आहे. उंची इथं साडेतेरा इंच घेतलेली आहे. तर ब्लाऊजच्या मापानुसार गळा रुंदी शोल्डर घ्या. इथं मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे, तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. समोरील गळा ब्लाऊजच्या मापानुसार घ्या. इथं मी सहा इंच घेतलेला आहे, इथंही अडीच इंच घेतलेला आहे. हा पण इथं समोरील गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मुंडा घ्यायचा आहे आपल्याला. मुंडा किती आलेला आहे, पाच इंच मा माप मोजून आपण घेतलं आणि अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेपाच इंच. इथंही आपण बरोबर तीन इंच शोल्डर आहे का बघून मगच हे आपण पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे.
आता छातीचा चौथा भाग आणि मार्जिन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग इथं आपण आठ इंच घेतला आणि दीड इंच मार्जिन. तुम्ही तुमच्या मापाचा जो ब्लाऊज आहे त्याचं तुम्हाला इथं माप टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हेच माप खालीही घ्यायचं आहे, आठ आणि दीड इंच. हे झालेलं आहे आपलं मुंड्याचं मार्किंग. आता आपल्याला इथं माप टाकून घ्यायचं आहे. मुंड्याचं माप टाकताना नेहमी दीड इंच पाठीमागच्या मुंड्याला आकार द्या. आता मुंड्याला आकार देताना आता आपल्याला कसा द्यायचा परफेक्ट, हा जो पार्ट आलेला आहे साडेपाच इंच त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. टेप असा डबल फोल्ड करून घ्यायचा आपल्याला. आणि ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. हा एक पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. आता हे जे आहे ते आपल्या साईडला करून घेऊ आपण. आणि आपल्याला इथून थोडंसं खालच्या साईडने व्यवस्थित असा आकार देऊन इथपासून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. म्हणजे खोलगट मुंड्याला आकार आला ना तर मुंड्याचे आकार आपले चुकत नाहीत. त्यामुळे हे अशा पद्धतीने तुम्ही पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे झालेलं आहे आपलं ब्लाऊजच्या मापावरून मुंड्याचं माप कसं काढायचं आणि मुंड्याला कसा आकार द्यायचा. तर फक्त हे एकच माप काढून आपण पाठीमागचा मुंडा घेऊ शकता आणि समोरचाही घेऊ शकता. समोरच्या मुंड्याला आकार देताना तुम्हाला इथं एक इंच घ्यायचं आहे. आपल्याला इथं काय करायचं आहे, फक्त परत एक इंच घ्यायचं आहे. दोन्हीच्या मधलं अंतर हे जे आहे ते आपलं अर्धा इंच पाहिजे. ह्या मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि हा असा आकार इथपर्यंतच द्यायचा आहे. पाठीमागच्या समोरच्या पार्टमध्ये आपल्याला हा अर्धा इंचाचा गॅप असतो. अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजचा ब्लाऊज असेल तर मुंड्याचे असे आकार द्या, म्हणजे तुमचा ब्लाऊजमध्ये मुंड्यामध्ये जे प्रॉब्लेम येत असतात ते प्रॉब्लेम येत नाहीत. कुठल्याही ब्लाऊजची मुंडा लांबी अशा पद्धतीनं मोजायची. मुंड्याला आकार देताना हा मध्ये काढून इथपासून असा व्यवस्थित दीड इंचाला आकार द्यायचा, समोरच्याला एक इंचाला द्यायचा. तर अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजचा ब्लाऊज असेल तर आकार द्या. आणखीन जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.